तर जे लोक असतील दुःखच दुःख होत असेल, हरलेले असतील, जगण्याची इच्छा नसेल, मरणरूपी स्मृती मनामध्ये येत असतील, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ जे आहे म्हणजेच चंद्राचे धाकटे बंधू त्रयमूर्ती दत्तप्रभू, त्यांचा संकल्प, प्रार्थना आणि गुप्त साधना आपली live चालू असती. गुरुवार आणि रविवार दिवसभर साधना चालू असती. एक वेळेस अवश्य तुम्ही Dattadham sarkar प्रार्थना यूट्यूबला सर्च मारा आणि घरून करून बघा. आत्महत्यारूपी विचाराचा केर कचरा मनामधून निघल्याशिवाय राहणार नाही. जगण्याची इच्छा तयार होईल. आणि तुम्ही जे काही हरलेले आहात, जे काही धंद्यामध्ये बिझनेसमध्ये यश येत नसेल, तर तुम्ही एक वेळेस अवश्य घरून प्रार्थना, संकल्प आणि गुप्त साधना करून बघा. जगण्याची इच्छा तयार होईल आणि तुम्ही जो संकल्प करणार आहे तो तुमचा पूर्ण होईल. एक वेळेस अवश्य करून बघा, एकही रुपया खर्च येणार नाही. सर्व काही live चालू असते. श्री गुरुदेव दत्त.